मित्रांनो, या बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामध्ये आहे ना, खेळ कमी आणि धमक्या जास्त दिल्या जातात. तू बिग बॉसच्या घरामध्ये राहतो कसा हे मी आता तुला दाखवतो. अरे, तुझी लायकी काय आहे हे मी आता तुला दाखवतो. आत्ता अनफेअर गेम काय असतो हे आत्ता तुला मी दाखवतो. अशा विविध प्रकारच्या धमक्या आपल्याला रोज ऐकायला मिळतात, विशेष करून टीम एचे सदस्य. आणि याच्यामध्ये आता एक उगवता सितारा आलाय, तो म्हणजे वैभव चव्हाण, म्हणजेच गद्दार किंवा बरेचसे टॅग घेतलेला हा वैभव चव्हाण. पहिल्यांदा यांनी धमकी दिली पहिल्या आठवड्यामध्ये ती वर्षाताई उसगावकर यांना. नंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये धमकी दिली ती म्हणजे सूरज चव्हाणला. आणि याने आता तिसऱ्या आणि या चौथ्या आठवड्यामध्ये तो धमकी देतोय तो म्हणजे अभिजित असेल, पॅडी असेल आणि बाकीच्या सगळ्या टीम बीच्या सदस्यांना. काल जो सत्याचा पंचनामा हा जो टास्क झाला, आता या टास्कमध्ये वैभवला सगळ्यात कमकुवत सदस्य असं म्हटलं गेलं. आता वैभव आहे का कमकुवत सदस्य? तर नाही, आहे का नाही? त्यांनी सरळ मान्य करावं ना बाबा की हो, मी कमकुवत सदस्य आहे, घे ना थोडासा माघार. परंतु नाही, आम्हाला आमचा घोडा झेंडाच पुढे रेटायचा आहे, तर त्याच्यावरती काहीच नाही. आता ही गोष्ट टीम बीच्या सदस्यांनी खोडून काढली. याचा वैभवला प्रचंड राग आला आणि खुर्चीमध्ये ज्या पद्धतीने तो बसला होता ना, तिथेच तो ॲटिट्यूड दाखवत होता. असं वाटत होतं की आताच या सगळ्यांना बी टीमवाल्यांना फाडून खातो की काय, असा त्याचा राग अनावर झाला होता. आणि बाहेर आल्यानंतर तो राग त्याने तो व्यक्त केला, प्रचंड पद्धतीने व्यक्त केला आणि प्रत्येकाला तो धमक्या देत सुटला होता. इथे तो सांगत होता की तुम्ही सगळे फट्टू आहात, आता तुम्हाला कसा पळवतो ते बघा. त्यानंतर वैभव त्या आर्याला पण धमकी देत होता की या काय याच्यात तुला झापडीन, तुझ्यातले मस्ती आली का? तर अशा प्रकारच्या धमक्या, हा फुसक्या पोकळ धमक्या हा वैभव चव्हाण सगळ्यांना देताना दिसतो. पण याच्याने काही होत नाही, जरा पण काही होत नाही. आणि याला आहे ना बिग बॉसच्या घरातील लोकंसुद्धा सिरियसली घेत नाही, विशेष करून टीम बीचे सदस्य अजिबात सिरियस घेत नाही. इथेच आहे ना त्या वैभव चव्हाणची हार आहे बघा. आणि हा एकदम फट्टू आहे, काय करू शकत नाही, फक्त हा पोकळ धमक्याच देणार, काही करू शकत नाही हा. आणि मला वाटत नाही की टीम बीचे सदस्य याला सिरियस घेत असतील. याविषयी तुम्हाला काही सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.